खरं तर आपल्याला माहिती असेल की 14 पानी अहवाल झाला हे आपल्या प्रसारमाध्यमातून आता मला समजलं आहे आणि या अहवालाच्या जो प्रसारमाध्यमाचा अहवाल आहे या अहवालाला आता स्पष्ट भ्रष्टाचाराला पुष्टीच दिलेली आहे, भ्रष्टाचार झाला आहे याला पुष्टी दिली आहे. आपल्याला माहिती असेल की एखादं काम वेल्डिंग झालं, पुतळ्यामध्ये लोखंड वापरलं, हे अहवालात प्रसिद्ध झालं आहे. परंतु हे अहवालात प्रसिद्ध झाल्या ज्यावेळी पुतळा झाला त्याचं बिल अदा करण्यात आलं, ते खरं तर आधी हे झालं पाहिजे होतं. बिल करतानाच त्या लोकांची जबाबदारी होती की हे जर वेल्डिंग चुकीचं आहे तर बिल तुम्ही का केलं, कोणाचा दबाव होता, कोणी लवकर पैसे देण्यासाठी सांगितले होते, हे खरं तर आधी केलं पाहिजे होतं. आणि त्यामुळे अहवालामध्ये ज्याप्रमाणे अहवाल आपण प्रसिद्ध केला तो जर खरा असेल तर अहवालामध्ये भ्रष्टाचार झाला आहे पुतळ्यामध्ये आणि त्यातल्या दोषींवर लवकरात लवकर कारवाई झाली. नाही नाही दोषी आता आपल्याला माहिती असेल की आपटेंचे जर स्टेटमेंट बाहेर आलं तर दोषी निश्चित कळतील कोणाला पैसे दिलेत एक्स्ट्रा. आता आपण कामामध्ये कशा पद्धतीत अनियमितता आहे, लोखंड वापरलंय, वेल्डिंग वापरलंय, खिळे मारलेत, हे सगळं दिसतंय. त्यामुळे दोषी कोण आहे हे लोकांना वेगळं सांगण्याची गरज नाही. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे चांगलं व्हावं त्याला आमचा पहिल्यांदा पण पाठिंबा होता. त्यावेळी पण 2 महिन्याचंच करण्याचं मान्य केलं आणि आता पण 6 महिन्याची निविदा दिली आहे. खरं तर एखादा स्मारक पुतळा उघडण्याला जवळजवळ 2 वर्ष लागतात असं त्यातल्या तज्ज्ञ लोकांचं म्हणणं आहे. मग एवढी घाई गडबड कशाला? आणि आता निविदा सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली, ती सुद्धा निविदा आधीच कोणाला तरी देण्याचं ठरवून करण्यात आली काय, कारण त्यांना शॉर्ट नोटीस देण्यात आली, 8 दिवसाची टेंडरची नोटीस आहे. त्याचबरोबर आता निवडणुका आल्या आहेत म्हणून ते यासाठी गडबड करतायत आणि त्यामुळे ह्या खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक कसवले ते भ्रष्टाचार झाले आहेत, त्यांच्याबद्दल सरकारमध्ये रोष आहे, म्हणून हा रोष कमी करण्यासाठी ही धावपळ सुरू आहे.